मित्रांनो, Are you dead? तुम्ही किंवा तू मेलेला आहेस का या नावाचं एक ॲप सगळ्या जगात लोकप्रिय होण्याच्या वाटेवर आहे. सध्या हे ॲप चीनमध्ये लोक जास्तीत जास्त वापरत आहे. आता आपल्याला ॲप आधारित जगणं सोयीस्कर वाटू लागलं आहे, परंतु तंत्रज्ञान ह्या टप्प्यावर पोचलेलं आहे की तंत्रज्ञान आपल्यालाच विचारणार आहे की तू आज जिवंत आहे, आणि असेल तर आपल्याला तात्काळ त्याला प्रतिसाद द्यावा लागेल, आणि नसू तर काही विषयच येणार नाही. आपण जर त्या ॲपला 2 वेळा प्रतिसाद दिला नाही सलग 2 दिवस, तर ॲप स्वतःहून त्याच्यामध्ये आपणच नमूद केलेल्या इमर्जन्सी संपर्क क्रमांकावर कॉल करेल आणि संबंधित व्यक्तीला बोलून घेईल. आता हे सगळं मी तुम्हाला का सांगतोय, कारण भारतात अनेक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत की जिथं घरातील एकट्या वृद्ध व्यक्तीचं निधन झालेलं आहे आणि कुणाला काही थांगपत्तासुद्धा लागलेला नाही. म्हणजे कोणी डोरबेल वाजवली, हातून प्रतिसाद नाही, दारावर दुधाच्या पिशव्या ठेवून कोणी गेलं, बेल वाजवली, प्रतिसाद नाही, पेपर दररोज पेपर देणारा माणूस आला, त्याने पेपर तिथं कडीला लावला, बेल वाजवली, प्रतिसाद नाही, असं सलग काही दिवस झालं. त्या व्यक्तीच्या घरी फोन कॉल केले, म्हणजे लँडलाईन नंबर असेल तर लँडलाईन नंबर, मोबाईल असेल तर मोबाईल नंबर, त्या व्यक्तीने काही प्रतिसाद दिला नाही तरी लोकांना काही वाटत नाही. आता समजा त्या व्यक्तीच्या घरी साफसफाईसाठी, भांडी घासण्यासाठी, धुणं भांडी करण्यासाठी, कपडे धुण्यासाठी, लादी पुसण्यासाठी कामवाली स्त्री किंवा पुरुष, स्त्रीचे कपडे घेऊन येणारा लॉन्ड्रीवाला असं कोणी येत असेल तर ते खबर देतात की आतून काही प्रतिसाद नाही आहे. पण एकटी राहणाऱ्या व्यक्तीचा ह्या जगाशी काही संबंध नसेल आणि ती स्वतःहून काही काम करत असेल आणि काही कारणामुळे शारीरिक व्याधी असतील किंवा वैद्यकीय काही इमर्जन्सी असेल आणि त्याच्यात ती व्यक्ती गेली किंवा वृद्धापकाळाने म्हणा किंवा इतर काही कारणाने म्हणा ती मृत झाली, तर त्या व्यक्तीच्या मरणानंतर त्या घरातून जोपर्यंत वास येत नाही तोपर्यंत अनेकांना काही कळत नाही, किंवा त्या व्यक्तीचं कोणी फोन लावल्यानंतर सुद्धा त्या व्यक्तीने प्रतिसाद नाही तर धावत पळत येतात आणि मग पोलिसांना संपर्क करावा लागतो, त्या घराचे दरवाजे तोडावे लागतात आणि मग ती मृत व्यक्तीला बाहेर काढून पोस्टमार्टम वगैरे काय आहे ते करून त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतात. एकलकोंडा ही आजकालच्या समाजाची भीषण अशी समस्या झालेली आहे आणि याला आपल्याकडे काही उत्तर नाही आहे, कारण एका टप्प्यावर मुलं मुली हे शिक्षण घेऊन नोकरी धंदा करून आपापल्या व्यवसायात, आपापल्या संसारात मग्न झालेले आहेत. काही लोकांनी परदेशाला जवळ केलं आहे, त्यांना डॉलर म्हणा किंवा काय युरो, पाऊंड खुणावत आहे. आणि वृद्धांना ते जरी कमावते होते आणि निवृत्तीनंतर त्यांना निवृत्तीवेतन मिळत असलं तरी एकटेपणाचं जीवन जगावं लागत आहे. आणि त्याच्यात पत्नी मृत झाली असेल किंवा पत्नी वारली असेल किंवा पती वारला असेल तर एकेकट्याला राहणं भाग पडत आहे. मोठमोठ्या शहरांमधली ही परिस्थिती आहे. आता मी चीनचं उदाहरण जे तुम्हाला सांगितलं सुरुवातीला की Are you dead नावाच्या ह्या ॲपला तिथल्या इन्फ्लुएन्सर लोकांनी जो काही प्रतिसाद दिला त्यामुळे या ॲपची लोकप्रियता वाढली. आणि हा जो एकल कोंडेपणा आहे त्याच्यामुळे झालंय काय, लोकांना संवाद साधायला, बोलायला किंवा टाईम वेळ व्यतीत करायला, म्हणजे आपण म्हणतो ना टाइमपास करायला कुणी बोलणारच राहिलेलं नाही आहे. त्यामुळे हा एकाकीपणा, लोनलीनेस, एकटेपणा लोकांच्या जीवनात एक प्रकारची निराशा, एक प्रकारचं दैन्य आणि एक प्रकारची अशी एकटेपणा आणि दुःखाची भावना निर्माण करत आहे. आता आपण काही संख्याशास्त्रीय माहितीचा आधार घेऊया. चीनमध्ये दर पाचमधला एक व्यक्ती हा एकाकी आहे, एकटा आहे आणि तो हे आयुष्य जगत आहे. आता प्रत्येक घरी म्हणजे एकेका व्यक्तीचं घर किती आहे, म्हणजे प्रत्येक घरात एक व्यक्ती असणारी अशी किती घरं आहेत, तर 2024मध्ये एकटं आणि त्या एकट्या एका व्यक्तीने घरात राहणं म्हणजे अशी एक एक व्यक्ती असणारी घरं यांचं प्रमाण चीनमध्ये 2004 साली 8% होतं. 2024 साली हे प्रमाण 20% झालेलं आहे की घर आहे पण त्या घरात एकच व्यक्ती आहे. आता आपण पुढे पाहूया. चीनमध्ये शहर हेच माझं घर अशा प्रकारचं वातावरण जवळपास 2/3 म्हणजे 66% लोकांचं झालेलं आहे तिथे. म्हणजे तिथं असं म्हटलंय, cities are now home to 66% of China's people. म्हणजे 66 लोकांना हे शहरच आपलं घर वाटतं, कारण ते एकाकी जीवन जगत आहेत.
चीनमध्ये 2000 साली 36% हे अर्बन पॉप्युलेशन म्हणजे शहरात राहणाऱ्या लोकांचं प्रमाण होतं, ते 2024 साली 66% झालेलं आहे. आता चीनमध्ये घटस्फोटाचा दर हा 1985 साली 0.4% होता, तो 2024 साली 2.5% झालेला आहे. आता भारताचं उदाहरण पाहूया. भारतामध्ये 1990 साली एकाकीपणा वाटतोय असा म्हणणाऱ्या लोकांची संख्या वाढू लागली होती. म्हणजे इथं असं म्हणलंय की in early 1990 more Indians felt lonely than Chinese. म्हणजे चायनीज लोकांपेक्षा भारतातल्या लोकांना एकटं वाटतंय अशी म्हणण्याची परिस्थिती 1990 सालीसुद्धा होती. दुर्दैवाने ती आपल्याला जाणवली नाही, कारण आपण एकत्र कुटुंबाचे भोगते आहोत. आता असे किती लोक आहेत की ज्यांना असं वाटतं की आपण एकाकी आहोत किंवा आपले जे नातेवाईक आहेत किंवा लेकरं बाळं आहेत त्यांच्यापासून दूर आहोत. तर चायनामध्ये हे प्रमाण 10% आहे आणि भारतामध्ये हे प्रमाण 20% आहे. म्हणजे आज 2026 साली आपल्या भारतात 20% हा कदाचित आकडा 25%, 30%, 40% सुद्धा असू शकतो, पण किमान 20% लोकांना आपण एकाकी आहोत आणि आपल्या रक्ताच्या नातेसंबंधातील जी जवळची व्यक्ती आहे त्याच्यापासून अत्यंत दूरवर आहोत. म्हणजे लोक भौतिकरित्या एकमेकापासून दूर गेलेली आहेतच, पण ती मानसिकरित्यासुद्धा एकमेकापासून दूर गेलेली आहेत. आपल्यापाशी मोबाईल आहे. पूर्वी तर केवळ पत्र, ईमेल किंवा आपण त्याला म्हणतो पेजर, लँडलाईन कॉल, तार, टेलिग्राम अशी संपर्काची साधनं होती. परंतु ही सगळी साधनं बाद होऊन आपल्याला मोबाईलसारखं 0 सेकंदात संपर्क करून देणारं साधन असूनसुद्धा, म्हणजे तुम्ही व्हिडिओ कॉलसुद्धा करू शकता, तरीही लोकांना एकमेकाशी बोलावंसं वाटत नाही. ही अत्यंत मोठी शोकांतिका आहे. आता बघा, पुढचा जो संख्याशास्त्रीय किंवा तुलनात्मक अशी माहिती माझ्याकडे आहे, त्याबद्दल आपण चर्चा करूया. आपल्या भारतामध्ये इंडिपेंडन्स म्हणजे मी स्वतंत्र आहे, मी निर्णय घ्यायला, मी कमवायला, स्वतःच्या जीवनाचे निर्णय घ्यायला, मी माझं आयुष्य पाहिजे तसं मनमानी पद्धतीने जगायला स्वतंत्र आहे. स्वातंत्र्याचं वारं आणि मुक्तीचं वारं वाहत आहे. तर 1990 साली मुलांना इंडिपेंडन्स म्हणजे तू आता मोठा झाला आहे, स्वतःची कामं स्वतः कर, असं शिकवण्याचे किंवा असं शिकवलं जायचं, असे संस्कार केले जायचे. तेव्हा असं वाटणाऱ्या लोकांचं प्रमाण किती होतं 1990 साली? अशा वाटणाऱ्या लोकांचं प्रमाण 30% होतं. आता पिढ्या शिकल्या, सवरल्या, त्या समाजात वावरत आहेत, त्यामुळे हे प्रमाण 58% झालं आहे. त्यामुळे आमच्या आईबापांनी आम्हाला असं शिकवलं, त्यामुळे आम्ही आमच्या मुलांना इंडिपेंडंट हो, स्वतःची कामं स्वतः करायला शिक, स्वतःचं अंथरूण स्वतः नीट करायला शिक, पुस्तकं भर, वह्या भर, बॅगेत जेवणाचा डबा ठेव, हे असं इंडिपेंडंट करायचं आहे त्यांना मुलांना. त्यामुळे असं प्रमाण वाढलेलं आहे 2025-26मध्ये. मुलांना आज्ञाधारकपणा शिकवावा असं 56% लोकांना, म्हणजे 1990 साली 56% लोकांना वाटायचं. आता फक्त 22% लोकांना असं वाटतंय की मुलांना आज्ञाधारकपणा शिकवावा, कारण आईबापालाच वेळ नाही आणि मुलांना त्यांचं शिक्षण आणि क्लासेस याच्यामुळे वेळ नाही. त्यामुळे मुलांच्या हाती मोबाईल दिला, कॉम्प्युटर चालू करून दिला, TV channel चालू करून दिले, OTT platform चालू करून दिले, तर मुलं त्यांच्या भावविश्वात मग्न आहेत. त्यामुळे कसला आला आहे आज्ञाधारकपणा? विज्ञानाने आयुष्य एवढं सुखकारक केलं असताना कोण त्यांना आज्ञाधारकपणा शिकवील? आता कुटुंब हे महत्त्वाचं आहे असं 1990 साली जवळपास 99% लोकांना, म्हणजे तुमच्या माझ्यासारख्या आधीच्या पिढीच्या लोकांना वाटत होतं. अजूनही कुटुंब हे महत्त्वाचं आहे असं 99% 100% लोकांना वाटतंय. हे आपल्या कुटुंब व्यवस्थेचं यश आहे. परंतु कुटुंब व्यवस्था फार मागेच उद्ध्वस्त होऊन तिची शकले उडालेली आहेत आणि ती मूळ पदावर येण्याची आता कुठलीही सुतराम शक्यता नाही. मित्र महत्त्वाचे आहेत. 1990 साली त्यावेळच्या पिढीला वाटत होतं, 77% लोकांना वाटत होतं की मित्र महत्त्वाचे आहेत. आता हे प्रमाण 82% लोकांना वाटतं की मित्र हे महत्त्वाचे आहेत. त्यामुळे काळ बदलला, वेळ बदलली, पिढी बदलली, परंतु लोकांच्या बघण्याचे दृष्टिकोन बदललेले नाहीत, परंतु जगण्याचा, सामाजिकतेचा परीघ बदललेला आहे. त्यामुळं सगळं काही जवळ आहे, परंतु माणसाला माणसाशी बोलण्यासाठी वेळ नाही, इच्छा नाही, सवड नाही, आवड नाही आणि निवड तर इतकी वेगळी आहे की माणूस फक्त खा प्या मजा करा आणि आपलं जीवन आपल्या कोशात जगा अशा पद्धतीने मार्गक्रमण करत आहेत. त्यामुळे Are You Dead हे ॲप चायनामध्ये आलं आहे, ते भारतातही आणावं लागेल. हे ॲप डाउनलोड करून तुम्हाला काही त्याच्यावर नोंदणी करावी लागते, नोंदणी करून काही मूळ माहिती भरावी लागते.
त्या मूळ माहितीमध्ये तुम्हाला कोणाला तात्काळ संपर्क करण्याची गरज आहे, त्यांचे नंबर जे काय आहे ते नमूद करावे लागतात. आणि सलग 2 दिवस जर ह्या ॲपवर आपण लॉग इन केलं नाही किंवा मी जिवंत आहे असं काही नोंद केलं नाही तर मग हे ॲप स्वतःहून आपण दिलेल्या नंबरवर काय म्हणतात त्याला, अलार्म वाजवतं, बेल वाजवतं, लोकांना जागं करतं की 2 दिवस या व्यक्तीने लॉग इन केलेलं नाही, चेक इन केलेलं नाही, तेव्हा तुम्ही तात्काळ यांना दखल घ्या, यांना काही हृदयविकाराचा झटका आला आहे, आजारी पडलेत, पाय घसरून पडलेत, काहीतरी दुर्घटना घडली, अशा पद्धतीचं हे Are you dead हे तपासणारं ॲप आहे. आता मला सांगा, या ॲपमध्ये नाव नोंदणी करण्यासाठी जवळच्या कुठल्या व्यक्तीचा नंबरच त्या व्यक्तीकडे नसेल तर, किंवा ज्याचा नंबर दिला आहे ती त्या घरापासून काही किलोमीटर अंतरावर राहत असेल तर, त्यांनी अलार्म वाजूनही फोन नाही उचलला तर, ह्या सगळ्या गोष्टी जर तरच्या आहेत. Are you dead असं विचारणारं ॲप किंवा असं विचारणारं यंत्र अस्तित्वात यावं हे आपल्या माणूसपणाला कुठंतरी अयोग्य वाटणारं आहे असं मला वाटतं. तेव्हा तुम्हाला काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. Are you dead असं विचारण्याची वेळ कुणाच्याही आयुष्यात येऊ नये आणि माणसाने मृत्यूची भीती न बाळगता समर्थपणे धैर्याने मृत्यूला सामोरं जावं आणि जाण्याआधी जास्तीत जास्त चांगले कर्म करून जावं आणि त्यामुळे मृत्यूची भीती मनातून कायमची निघून जाईल. या नोटवर तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. माझा हा यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक आपल्या मित्रपरिवाराला त्यांच्या व्हॉट्सअप अकाउंटला पेस्ट करायला विसरू नका आणि असेच वेगळ्या वाटेवरचे व्हिडिओ पाहण्यासाठी सदैव माझ्यासोबत राहा, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.